नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण शीतयुद्धाची व्याख्या, त्याचा अर्थ या घटकाचा अभ्यास केला. मित्र, आज आपण शीतयुद्धाची व्याप्ती अर्थात स्कोप ऑफ कोल्ड वॉर या टॉपिकचा अभ्यास करणार आहोत. मित्रो, आपल्याला माहितीच आहे की जगामध्ये आजपर्यंत दोन महायुद्ध त्या ठिकाणी लढली गेली. पहिलं महायुद्ध एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरा या कालखंडामध्ये लढलं गेलं आणि त्यानंतर दुसरं महायुद्ध अर्थात सेकंड वर्ल्ड वॉर ते एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या दरम्यानच्या कालखंडात लढलं गेलं. आपल्याला माहिती की दुसऱ्या महायुद्धाची समाप्ती ही अमेरिकेने रशियाच्या हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरांवर अणुबॉम्बचा त्या ठिकाणी वर्षाव केल्याने शीतयुद्धाची समाप्ती त्या ठिकाणी झाली. आणि मग तदनंतर जगामध्ये एक स्पर्धेचं वातावरण सुरू झालं, कारण दुसऱ्या महायुद्धामध्ये अमेरिका आणि सोव्हिएत रशिया ही दोन्ही राष्ट्र सहभागी असूनही त्यांचं पाहिजे त्या प्रमाणात नुकसान न झाल्यामुळे या दोन्ही राष्ट्रांनी परस्परात स्पर्धेला सुरुवात केली आणि म्हणून दुसऱ्या महायुद्धाची आग त्या ठिकाणी विझत नाही तोपर्यंत एकोणीसशे शेहेचाळीस पासून जगामध्ये नवीन स्वरूपाच्या युद्धाला सुरुवात झाली, ज्याला शीतयुद्ध, कोल्ड वॉर अशा प्रकारचं त्या ठिकाणी नाव दिले गेलं. तर भांडवलशाही विरुद्ध साम्यवादी विचारसरणी अशा प्रकारचा हा संघर्ष होता, जे भांडवलशाही अमेरिका व साम्यवादी सोव्हिएत रशिया या दोन राष्ट्रांमधील वैचारिक संघर्ष की जो सत्तेसाठी चाललेला संघर्ष होता, अशा प्रकारच्या संघर्षाला त्या ठिकाणी सुरुवात झाली आणि त्या संघर्षाला त्या ठिकाणी नाव दिले गेलं शीतयुद्ध, कोल्ड वॉर. विविध विचारवंतांनी, विविध शास्त्रज्ञांनी शीतयुद्धाची व्याख्या त्या ठिकाणी केलेली आपल्याला दिसते. त्यातून सगळ्यात सोपी आणि महत्त्वाची व्याख्या म्हणजे दोन परस्पर विरोधी विचारसरणीमध्ये चाललेला संघर्ष किंवा चाललेली स्पर्धा जे शीतयुद्ध असं आपल्याला सर्वसाधारण त्या ठिकाणी म्हणता येईल. शीतयुद्धाच्या व्याप्तीच्या संदर्भात जर आपण विचार केला तर आपल्याला असं लक्षात येईल की दुसऱ्या महायुद्धानंतर सुरू झालेल्या शीतयुद्धाने मग शिक्षण असेल, संशोधन असेल, विज्ञान तंत्रज्ञान असेल, साहित्य असेल किंवा तत्वज्ञान संस्कृती असेल किंवा युद्धतंत्र किंवा शस्त्रास्त्र साधन सामुग्री असेल, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये भयानक स्पर्धा ही अमेरिका आणि रशिया या दोन राष्ट्रामध्ये सुरू झालेली होती.
जगातल्या मानवी जीवनाची सर्व अंग या स्पर्धेने एक प्रकारे व्यापून टाकलेली होती. पाणी असेल, जमीन असेल, आकाश असेल, यात परस्परांना अडथळा निर्माण करण्याच्या प्रयत्नांमधून ही स्पर्धा त्या ठिकाणी सुरू झालेली होती. आणि या अमेरिका आणि रशियातील ही स्पर्धा ही राजकीय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात देखील त्या ठिकाणी सुरू होती. ते केवळ विस्तार किंवा युद्ध यापुरतीच त्या ठिकाणी मर्यादित राहिली नाही, तर ती वैश्विक सर्वव्यापी त्या ठिकाणी स्पर्धा बनली, ज्याला आपण म्हणतो ग्लोबल ग्लोबल कॉम्पिटिशन, अशा प्रकारची स्पर्धा ती त्या ठिकाणी बनली. आणि मग त्यामध्ये साम्यवादी, लोकशाही व मुक्त अर्थव्यवस्थेचं निमित्त त्या ठिकाणी पुढे करून या महासत्तांनी संपूर्ण जगामध्ये आपला प्रभाव निर्माण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. हेतू जरी त्यांचा जुना असला तरी तंत्र मात्र एकदम नवीन होतं. हे दोन देश परस्परांना शाह सॉरी शह प्रतिशह किंवा त्या ठिकाणी शहकाटशह देऊन त्या ठिकाणी नामोहन करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत होते. आणि हे मुत्सद्दीपणाचं नीतियुद्ध एक प्रकारे सामान्यांच्या आकलन शक्तीबाहेरचं होतं. हे दोन देश म्हणजे अमेरिका आणि सोव्हिएत रशिया समोरासमोर त्या ठिकाणी युद्ध करीत नव्हतं युद्ध करीत नव्हते परंतु युद्ध करणाऱ्या राष्ट्रांची जी काही प्रतिकार शक्ती आणि युद्धजन्य जी काही परिस्थिती आहे ती नेहमी वाढवण्याचा प्रयत्न करत होते. आपल्या सत्तेस्पर्धेचं आणि राजकारणाचे डावपाच या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्ण नेहमी त्या ठिकाणी ते करत होते. जगात युद्ध नव्हतं, परंतु एक प्रकारचा गुप्त संघर्ष किंवा एक प्रकारचा सुप्त संघर्ष त्या ठिकाणी सुरू होता. जे बरोबर जरी शांतता दिसत असली तरी शांतता मात्र ही भंग होत होती. शस्त्रबंदी असली तरी शस्त्रवाढ त्या ठिकाणी होत होती. सहकार्याचा एक ठिकाणी हात पुढे केला तरी त्याच्यामध्ये कमालीचा द्वेष, मत्सर किंवा एकमेकांचा द्वेष करणं तो प्रचंड प्रमाणात वाढलेला होता. आणि अशा या परस्पर विरोधी स्थितीने संपूर्ण जगाला ग्रासून टाकलेलं होतं. म्हणजे एक प्रकारे संपूर्ण मानवजात भय, चिंता, संशय आणि काल्पनिक युद्धाच्या भीतीने त्या ठिकाणी व्याकुळ झालेली होती. थोडक्यात प्रत्यक्ष युद्ध होत नसलं तरीही जगामध्ये या महासत्तांच्या सर्वांगीण स्पर्धेच्या भयाने संपूर्ण जग पछाडलेलं होतं. आणि ह्या अमूर्त संघर्षाला इतिहासकार वॉल्टर लिपमन आणि बर्नार्ड बरुच यांनी शीतयुद्ध अशा प्रकारची त्या ठिकाणी संज्ञा दिली किंवा अशा प्रकारचा त्या ठिकाणी शब्द वापरला. आणि ह्या आंतरराष्ट्रीय अप्रत्यक्ष संघर्षाचे शिल्पकार त्या ठिकाणी स्टॅलिन होते, क्रुश्चेव होते, ब्रेझनेव होते आणि त्यासोबत म्हणजे हे रशियाचे माजी पंतप्रधान आणि यासोबतच अमेरिकेचे ट्रुमन, आयसेनहॉवर, निक्सन, बुश आणि रोनाल्ड रेगन हे खऱ्या अर्थाने या संपूर्ण आंतरराष्ट्रीय अप्रत्यक्ष संघर्षाचे त्या ठिकाणी शिल्पकार मानले जातात. थोडक्यात एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे नव्वदपर्यंत या शीतयुद्धाचं जे काही वादळ होतं ते संपूर्ण जगावरती त्या ठिकाणी कायम होतं. कोरिया असेल, जर्मनी असेल, क्युबा असेल, पाकिस्तान, चीन, व्हिएतनाम, इस्रायल, इराक या संपूर्ण संघर्षाचं त्या ठिकाणी द्योतकच त्या ठिकाणी शीतयुद्ध होतं असं मानलं जातं. त्यानंतर गोर्बाचेवचा उदय असेल, रशियाची दुर्बलता असेल किंवा साम्यवादी गटातील मतभेद, अलिप्ततावादी राष्ट्रांचा त्या ठिकाणी उदय किंवा साम्यवादी व्यवस्थातील फोलपणा, तेलाचं राजकारण अरब राष्ट्रांचं आणि एकूणच रशिया अमेरिकेच्या सद्भावनेची वृद्धी या सगळ्या कारणांमुळे हे अमूर्तरूपी सर्वांगीण शीतयुद्धाचा प्रवाह एकोणीसशे नव्वदपासून त्या ठिकाणी ओसरू लागला अशा पद्धतीने आपल्याला सांगता येईल. अशी ही शीत शीतयुद्धाची व्याप्ती या संपूर्ण घडामोडींमुळे त्या ठिकाणी आपल्याला वाढताना दिसते. एवढं त्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.